200-300 एका एका मतदारसंघात मी खासदार म्हणून उमेदवार राहील.
Bachchu Kadu एका मतदारसंघापुरते आमदार आहेत,
तरी आमची गरज पडतं.
अशा प्रकारच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता नाही.
Bachchu Kadu म्हणतात आम्ही सरकार बनवलं म्हणून भाजप सत्तेत आहेत.
Bachchu Kadu एका मतदारसंघापुरते आमदार आहेत, त्यांनी मला वाटतं भाजपलाच त्यांनी घडवलं, भाजपला उभं केलं, अशा प्रकारच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. आज तरी ते आमच्या महायुतीमध्ये आहेत, त्यामुळे महायुतीत विसंवाद होईल असं बच्चू भाऊंनी वक्तव्य करून अशी त्यांना प्रार्थना असेल. यातनं ना त्यांचं काय साधलं जाणार आणि आमच्या महायुतीत विसंतुष्ट होऊ शकतं, त्याच्यामुळे त्यांच्यासारख्या एका सिनियर नेत्यांना जबाबदारीनं त्या ठिकाणी बोलावं अशी माझी त्यांना विनंती राहील.
एका मतदारसंघापुरतेच आहे प्रवीणजी, मला वाटते आम्ही तुमच्यापेक्षा तर मोठे होऊच शकत नाही आणि आम्ही मतदारसंघापुरते जरी मर्यादित आहे तरी आमची गरज पडतं, देवेंद्रजींना फोन करावं लागतं, हे त्याच्यातलं महत्त्व आहे. हे प्रवीणजीला माहीत नाही, ते माझे मित्र आहे जवळचे. त्याच्यानं आम्ही सत्तेत राहत असतानासुद्धा मूळ शेतकरी, मजूर, दिव्यांग हे काही तत्त्व घेऊन चालतो आम्ही. त्याच्यावर जेव्हा जेव्हा बाधा होते तेव्हा तेव्हा आम्ही बोलतो आहे. ते काही कडू लागत असेल तर तेवढं पचवून घ्यायची ताकद सगळ्यांना ठेवली पाहिजे.
भाऊ, महायुतीचं जागा वाटप.
नाही नाही, आम्ही दावा गिवा केला नाही. आमचं असं म्हणणं आहे का मान सन्मान युतीमध्ये पाहिजे आणि चर्चा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये होत नसेल तर आम्ही म्हटलं ना मी खासदार आणि आमचे 200-300 एका एका मतदारसंघात मी खासदार म्हणून उमेदवार राहील, अशा पद्धतीने समोर जाऊ आपण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.